नमस्कार, आज आपण उखाणे पाहणार आहोत. एक. नाव मोठं भारी, शहरात केली न्याहारी. नाव मोठं भारी, शहरात केली न्याहारी. पाण्याचे काढले तिकीट, मुंबई घेतलं पाकिट. पाकिटात पाकिट दाटलं, जालन्यात घेतलं पुतळ्याचं गाठलं. पुतळ्याच्या गाठल्याची हौस, बिडात घेतली वजरटिक सोस. वजरटिकीचा गोंडा लाल कुसुबात घेतला चप्पलहार. चप्पलहाराला लागत्यात रुपये हजाराच्या वर. माजल गावात घेतला एक दानी सर, एक दानी सराची खुशी, तुळजापुरात घेतली तुशी. तुशीला पडल्या जाळ्या, पंढरपुरात घेतल्या कातरबाळ्या. कातरबाळ्याची घडमोड, कुडूवाडीत घेतला बुग बुगड्याचा जोड. बुगड्याच्या जोडीचा इंकार, झुंब फुलाचा शिंकार. झुंब फुलाचं मोती नथ केली राती. नथीचा फासा, औरंगाबाद मोरणीचा ठसा. औरंगाबाद मोरणीचा पैका, पाथरीत गहारे एका. जोडवे केले रोशीन, तोडे केले खुशी. रोष मोठा वाईट, नगरी निघाली चैनाची साईट. चैनाचा जोड दिसतो सुना, मामांजी इंग्रजी छड्या आणा. इंग्रजी छडीची घडणावळ, मामांजी नाजूक कोप आणा. सर्व दागिन्याचा केले मोठेपणा, आकड्याचा केले खो केला खोटेपणा. शहराना शहर पाहिलं, कमरेच्या साखळ्याचं ध्यान नाही राहिलं. गल्लीना गल्ली पाहिली, मंगळसूत्राची आठवण नाही राहिली. मामाजी गेले सोलापूरला, सोलार सोलापूरहून आणल्या साड्या, साड्या दिला रंग आणि रावांचं नाव घ्यायला सभा झाली दंग. दोन. काळी चंद्रकला नेसते खस खेचून, नऊभार जोडवी पायात ठसून. काळी चंद्रकला नेसते खेचून, नऊभार जोडवी पायात ठसून. ही कशाची खून, टिंबाटिंबा यांची सून. त्यांचं मला हसू, टिंबाटिंबा माझी सासू. तिने आणला खाऊ, टिंबाटिंबा माझी जाऊ. टिंबाटिंबा माझा भाव, त्याने आणली माहेरची कंस आणि रावांचं नाव घ्यायचा असाच यावा चान्स. तीन. हळदी कुंकू लेते सुवासनीच्या मेळात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात. नऊ तोळ्याचा हार आत्याबाईंच्या गळ्यात. आत्याबाईंच्या पोटचे भाऊजींच्या पाठचे, मुख्यमंत्र्यांचे मित्र टिंबाटिंबांच्या जीवावर लेते मणी मंगळसूत्र.
काळी चोळी विणकर पुण्याची, ती होती बरी मी नव्हते घरी. चांदीचे कपाट सोन्याचा हात, आत उघडून बघते जिऱ्या साळीचा भात. भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा आणि चंद्रभागेला पडला वेडा आणि टिंबाटिंबा रावांचं नाव घेते वाट माझी सोडा. पुढचा उखाणा. झुल उंबराचं फुल उंबराचं बोलणं पिंपळाचं, पोळी गावाची बहीण भावाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची चतुर्भ्रताराची, नाव घे नाव कोण घेते टिंबाटिंबाबाईची लेक, नाव कोण घेते बहीण टिंबाटिंबांची, नाव कोण घे काय घेते टिंबाटिंबा राव, कोण हाय शहाणी टिंबाटिंबांची राणी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.